shivasena आमदार अपात्रतेआधीच राष्ट्रवादीचा नंबर, उत्सुकता पोहोचली शिघेला.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या कारवाईचा काय निकाल येतोय याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. पण त्यापूर्वीच राष्ट्रवादीची सुनावणी सुरू होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रते प्रकरणाची सुनावणी गुरुवारी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे याची सुनावणी घेणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे राहुल नार्वेकर यांच्यासमोर राष्ट्रवादीची सुनावणी एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचं आव्हान आहे. त्यामुळे शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधीच राष्ट्रवादीची सुनावणी सुरू होणार आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट.
डिसेंबर महिन्यातल्या हिवाळी अधिवेशनावेळी शिवसेना आमदारांच्या अपात्रतेची सुनावणी संपली. सुरुवातीला एकतीस डिसेंबरपर्यंत या प्रकरणाचा निकाल देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना दिले होते. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी आणखी तीन आठवड्यांची मुदत मागितली होती. त्यावर सुप्रीम कोर्टाने अध्यक्षांना दहा जानेवारीपर्यंत निकाल द्यायला सांगितलं आहे. हा निकाल यायच्या आधीच राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सुरू होईल. जुलै महिन्यामध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या आठ आमदारांसोबत मंत्रिपदाची शपथ घेतली. ajit pawar गटाकडून आम्हाला चाळीस पेक्षा जास्त आमदारांचा पाठिंबा असल्याचा तसंच आपणच राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा दावा केला गेला. या प्रकरणाची सुनावणी निवडणूक आयोगातही सुरू आहे. निवडणूक आयोगात ajit pawar गटाने आमदारांच्या पाठिंब्याचं प्रतिज्ञापत्रही दिलं आहे. आता या प्रकरणाचीही सुनावणी सुरू होत आहे.
कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन जरूर क्लिक करा, लाईक, शेअर देखील करा. आभारी आहोत.